पुन्हा एकदा स्वागत. लष्करातल्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमधली असमानता दूर करण्यासाठी केंद्र सरकारच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या वन रँक वन पेन्शन योजनेला 10 वर्ष पूर्ण झाली आहेत. या योजनेमुळे कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना दिलासा मिळाला आहे, अशी प्रतिक्रिया कर्मचाऱ्यांनी दिली आहे. पाहूयात.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या वन रँक वन पेन्शन योजनेची अंमलबजावणी केली. यामुळे सेवानिवृत्त सैनिकांना, खास करून 60 नंतरच्या निवृत्त सैनिकांना आणि सैनिकांच्या विधवांना मोठा दिलासा मिळाला. वन रँक वन पेन्शन योजनेमुळे निवृत्त सैनिकांमध्ये आत्मविश्वास वाढला असून सैनिकांमधील निवृत्तीवेतनातील तफावत आणि भेदभाव यामुळे मिटला अशी भावना लाभार्थ्यांनी व्यक्त केली आहे. वन रँक वन पेन्शन योजना लागू केल्यामुळे देशाच्या सैन्यदलातील जवानांचा विश्वास द्विगुणित झाल्याची भावना कर्नल बिपिन शिंदे यांनी व्यक्त केली आहे. तर या योजनेमुळे निवृत्तीनंतरही त्यांना सन्मानानं वागवलं जात असल्याचा संदेश सरकारतर्फे दिला गेला, असं मत निवृत्त लष्करी अधिकारी ब्रिगेडियर हेमंत महाजन यांनी व्यक्त केलं.
ये वन रैंक वन पेंशन के पीछे जो भावना थी या जो सरकार का या लोगों की मांग थी, वो कि एक अधिकारी या एक जवान एक 20 साल पर रिटायर हुआ है और ये जो एक आज रिटायर हुआ है 20 साल के इस आज की घड़ी में, उनकी पेंशन में बहुत तफावत थी और वो उसने अपना लाइफस्टाइल या अपना रख रखाव या फैमिली के लिए या कोई मेडिकल का जो भी कुछ इश्यूज़ है उनको लुक आफ्टर करने के लिए कमी पड़ रही थी। और समाज के अंदर देखते थे कि वो भी एक अहदेदार या कर्नल है, ये भी कर्नल है, लेकिन उसकी हालत बहुत बुरी है, इसकी हालत सही है, ऐसा क्यों होता है? इसलिए सरकार के ये जो लोगों की भी मांग थी कि ये सबको सर्विस के हिसाब से वन रैंक वन पेंशन को तकरीबन बराबर लाया जाए, ताकि वो एक अच्छा स्टेटस जो सर्विस में मेंटेन करते थे वो आज भी मेंटेन कर पा रहे हैं।
2014 में जब श्री नरेंद्र मोदी इनका सरकार आया तो उन्होंने ये एक्सेप्ट कर लिया कि वन रैंक वन पेंशन देंगे और 2015 में ये दिया गया, जिसे अभी 10 साल पूरे हो रहे हैं।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही योजना लागू करून एक दशक पूर्ण झालं असून लाखो पेन्शनधारकांना याचा लाभ झाला आहे. या योजनेमुळे एकाच रँकवर निवृत्त झालेल्या आणि त्याच कालावधीसाठी सेवा केलेल्या लष्करी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीची तारीख काहीही असली तरी त्यांना समान निवृत्तीवेतन दिलं जातं. यामुळे या निर्णयाला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालं आहे.
वन रैंक वन पेंशन यानी कि ओरोप को 10 साल हुए हैं और मैं बहुत खुशी से कहना चाह रहा हूं कि पूरी वेटरन कम्युनिटी ये one rank one pension scheme से बहुत खुश है। एक फुल कर्नल जो रिटायर होते समय एक फुल कर्नल की पेंशन और एक लेफ्टिनेंट जनरल की रिटायर होते समय की पेंशन एक सेम प्लेटफॉर्म पे, सेम लेवल पे लाके रखी गई है। इसके पीछे कितनी अच्छी सोच है।
93मध्ये रिटायर जेव्हा झालो त्यावेळेला मला जेमतेम 3000 रुपये पेन्शन होती, पण आज मला 1,20,000, 1,25,000 पेन्शन दर महिन्याला ही मिळते आणि हे आमचं जे मेहनताना आहे आम्हाला रेग्युलरली दर महिन्याला मिळतो. आणि माझ्याबरोबर आमचे आणखीन जे सेनानी आहेत, आमचे जे भूतपूर्व सैनिक आहेत आणि आमच्या ज्या विधवा भगिनी आहेत, आमचे जे आणखीन जी कुटुंब आहेत सैनिकांची, त्यांना योग्य तो मोबदला मिळत आहे.
वन रँक वन पेन्शनमुळे आम्हा सर्वांचा फायदा झालेला आहे. सर्व आम्ही एक्स सर्व्हिसमॅन, वीरनारी माता ह्यांचं सर्वांचं बेनिफिट झालेलं आहे. त्यामुळे त्यांचं सोशल स्टँडिंग चांगलं झालेलं आहे आणि त्याबद्दल मी सरकारचा धन्यवाद देतो. जसं माझी पेन्शन 29,000 रुपये होती आणि आता वन रँक वन पेन्शननंतर 1,25,000 पेन्शन झालेली आहे.
या योजनेचा फायदा सुमारे 24,14,000 वर्दीधारी जवान आणि अधिकाऱ्यांना झाला आहे. वन रँक वन पेन्शन योजनेमुळे निवृत्त लष्करी जवान आणि अधिकारी सन्मानाचं आयुष्य जगत आहेत. या योजनेमुळे देशाच्या संरक्षणात अमूल्य योगदान देणाऱ्या सशस्त्र दलाच्या विकास आणि कल्याणाप्रतीची सरकारची वचनबद्धता अधोरेखित होते.
मंडळी, कार्यक्रमात घेऊयात एक